This is Channels Television's breaking news.
जिल्ह्यात गेल्या तीन दिवसांपासून सतत पाऊस पडत आहे. या भीज पावसामुळे भुसावळ शहरातील यावल रोडवरील तापी नदीजवळ असलेल्या सर्वे क्रमांक अठ्ठ्याहत्तर ब मधील साईचंद्र नगरात रविवार दिनांक पंचवीस रोजी दुपारी दोन वाजेच्या सुमारास तीन दुमजली घरे कोसळल्याची घटना घडली होती. सुदैवाने यात कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नसून जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी या स्थळाची पाहणी केली. त्यावेळी त्यांनी इतर घरांना तडे गेले नाहीत ना याची खात्री करून घेतली. इमारत पूर्ण झाल्यानंतर नगरपालिकेकडून सर्व नियमांप्रमाणे बांधकाम झाल्याचे प्रमाणपत्र मिळते. ते एन ओ सी या बिल्डरने घेतलेली नसल्याचे निदर्शनास आले आहे. भुसावळ शहरात अजून किती जुन्या इमारती आहेत त्याचा देखील आढावा यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी घेतला. त्यानुसार नगरपालिका प्रशासनाला सूचना देण्यात आल्या आहेत. यावेळी प्रांताधिकारी जितेंद्र पाटील, तहसीलदार नीता लबडे, मुख्याधिकारी महेश वाघमोडे, उपमुख्याधिकारी लोकेश ढाके, परवेज शेख उपस्थित होते. जिल्हाधिकारी यांनी यावेळी नगरपालिका प्रशासनाला तीन महत्त्वाच्या सूचना दिल्या होत्या. त्यात या सर्व भागाचे स्ट्रक्चरल ऑडिट करून घ्यावे, त्या संदर्भात कार्यवाही सुरू करण्यात आली आहे. इथल्या मातीचे परीक्षण करून घेण्यास सांगितले. त्याचप्रमाणे संबंधितांना पत्र पाठवण्याची कारवाई सुरू आहे. ही इमारत बांधणाऱ्या बांधकाम व्यावसायिकाला नोटीस पाठवावी असे सांगितले होते. त्या संदर्भात आजच नगरपालिकेने बांधकाम व्यावसायिकाला नोटीस दिली असल्याचे मुख्याधिकारी महेश वाघमोडे यांनी सांगितले. या भागात कलम एकशे त्रेसष्ट लागू केले आहे. अजून तिथले तीन घरे पडण्याची शक्यता असल्यामुळे तिथल्या लोकांना इतर ठिकाणी शिफ्ट करण्यात आले असल्याचे वाघमोडे यांनी सांगितले. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार राजेश निकम, भुसावळ.
अ, भुसावळ शहरमध्ये सतत पाऊस सुरू आहे आणि त्या परिस्थितीमध्ये तीन रो हाऊसेस होते जो कळ कोस कोसळलेले, जो बिलकुल तापी नदीच्या जवळ असलेले असं भागमध्ये आहे. या ठिकाणी अ, अगर आपण सॉईल स्टेटा पाहताय तर सॉईल स्टेटामध्ये आपल्या लक्षात येतो की या ठिकाणी रिटेनिंग वॉल करून त्याच्यामध्ये मटेरियल इनफिलिंग करून त्या ठिकाणी बांधण्यात आलेलं आहे. एक प्रकारे कन्स्ट्रक्शनमध्ये एक प्रकारे पायलिंग करावं लागतो आणि म्हणजे हार्ड रॉकपर्यंत त्याच्या आप- आपल्याला बेस धरावं लागतो. त्या केलेला असं दिसून येत नाही. आणि एक कन्स्ट्रक्शन पिरियडमध्ये ज्यावेळ जो काही बिल्डर असेल त्याला हा जबाबदारी त्यांची असतो आणि तो नगरपालिकाला या ठिकाणी तीन चार सूचना माझ्या वतीने देण्यात आलेला आहे. सर्वप्रथम आहे की याच्या जो जो बिल्डिंग जो कोसळले त्याच्यामध्ये जो बिल्डर आहे त्याला आणि प्लस जो त्या ठिकाणी त्यांनी जो बांधकाम केला त्यांना जो मालक होते त्यांना नोटिसेस इश्यू करणं गरजेचं आहे की आपण म्हणजे जो काही अज्युम्ड असतो ते सगळे त्यांनी केलं आहे की नाही त्याची एक्सप्लेनेशन घेणं गरजेचं आहे. त्यांचे काय कन्स्ट्रक्शन कसं केलं, because दोन हजार वीस वर्षी हे सगळे बांधकाम झाले होते.
दुसरी गोष्टी जो आपल्याला या यामध्ये तपास करण्याची गरज आहे ते म्हणजे करण्याची गरज आहे की त्याच्या आजूबाजू असलेले जो काही रो हाऊसेस असेल या अपार्टमेंट बिल्डिंग असेल त्याची म्हणजे सॉईल स्ट्रेटा टेस्टिंगपासून त्यांनी काय कन्स्ट्रक्शन केलं आहे, किती क्रॅक्स पडले, because याचा जो प्रेशर आहे त्या ठिकाणी गेलं असेल तर त्याच्या एक बार स्ट्रेटा टे म्हणजे बिल्डिंगची स्टेबिलिटीची टेस्टिंग करण्याची पण सूचना या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. या सूचनामध्ये नगरपालिकाला मदत करण्यासाठी आपण पी डब्ल्यू डी आणि काही खाजगी आर्किटेक्ट्सची पण अगर मदत लागत असेल तर ते नगरपालिकाला हा सूचना देण्यात आलेला आहे. आणि भुसावळ शहरमध्ये जवळपास पंच्याऐंशी असे घर आहे, स्ट्रक्चर्स आहे जो अनस्टेबल म्हणून आहे, त्याची पण एक बार पूर्णतः तपासणी करण्याची सूचना देण्यात आली आहे. आणि त्याबरोबर याच्यामध्ये अगर अगर धोकादायक इमारती कुठे असेल तर त्याच्यामध्ये लोकांनी त्याच्यामध्ये सतर्क राहण्याची गरज आहे आणि तिथे म्हणजे शक्यतो तिथे राहायला नाही पाहिजे. आपण सगळेजण बघतोय की जळगाव जिल्ह्यामध्ये विशेषतः भुसावळच्या या भागामध्ये सतत पाऊस चालू आहे, साधारणपेक्षा जास्त पाऊस चालू आहे आणि आणि पावसामध्ये खंड पण आलेले नाही आहे. तर या गोष्टीच्या सगळे लोकांनी विचार करता याबद्दल म्हणजे आपल्याला स अत्य अत्यंत सतर्क राहण्याची गरज आहे. परंतु या परिस्थितीमध्ये काल आपल्याकडे भरपूर मोठा कार्यक्रम होता, आदरणीय पंतप्रधान महोदयांची पण या ठिकाणी दौरा होता. त्याच्याशिवाय एक नेपाळच्या जो बस दुर्घटना, दुर्दैव बस दुर्घटना चे पण जो म्हणजे मृतदेह आहे ते परत भारत देशात आणि जळगाव भुसावळ या परिसरात येत होती आणि प्रशासन म्हणजे सगळे दिशेने लक्ष दिलं होतं. या परिस्थिती असतानाही आपले सर्व अधिकाऱ्यांनी आणि या ठिकाणचे स्थानिक नागरिकांनी, नगरपालिकांनी खूप सतर्कता दाखवली आणि एक मोठी दुर्घटना या पर म्हणजे टाळलेली आहे. कोणाला एकही प्रकारचा चोट झाला नाही, जानचं नुकसान नाही, इवन म्हणजे बिल्डिंग गेली परंतु बाकी कुठल्या प्रकारचे नुकसान या ठिकाणी झालेलं नाही. आणि हे जो त्यांनी सतर्कता दाखवली, त्यांनी जो म्हणजे काम जो केला, लोकांना वॉर्निंग दिला, लोकांना इथून काढून घेतला आणि कुठल्याही प्रकारचा धोका होऊ नये याच्यासाठी जो पूर्ण त्यांनी मेहनत घेतली याबद्दल मी या ठिकाणचे नगरपालिका असतील, आपले नगरपालिका प्रा प्रांत अधिकारी असतील, तहसीलदार असतील आणि त्यांची पूर्ण टीमला या ठिकाणी म्हणजे अभिनंदन करतो की त्यांनी यामध्ये म्हणजे लक्ष दिलेलं आहे. आणि लास्ट एवढंही सांगतो की भुसावळचे सर्व नागरिक त्यांनी म्हणजे आपल्या आणि आपल्या परिवाराच्या जीवाला कुठल्या प्रकारचा धोका होऊ नये याच्यासाठी प्लीज लक्ष त्यामध्ये कळेल. परंतु याच्यामध्ये जे तुम्ही तुम हे जो आहे या या हे जो भाग असतो हे आपल्या नदीच्या बाजूच्या या ठिकाणी सिल्टेशन झालेलं असतं. आपल्याकडे जो हार्ड रॉक सरफेस आहे ना त्याच्यापेक्षा आपण फार वर जातो, म्हणजे वर असतो, क्योंकि त्या ठिकाणी सिल्ट आहे. सिल्टवर ज्या लोकांनी कन्स्ट्रक्शन क्षेत्रामध्ये आहे त्यांना माहिती आहे की सिल्टवर बांधकाम करणं एवढं सोपं नसतं. त्याच्यामध्ये पायलिंग करावं लागतं, त्याच्यामध्ये पिलर्स जो आहे बिलकुल हार्ड रॉकपर्यंत घेऊन जावं लागतं आणि भरपूर अजून सतर्कता म्हणजे करण्याची गरज आहे. कधी कधी जाणून बुजून पैसे वाचवण्यासाठी या म्हणजे दुर्लक्ष कधी कधी लोक करतात आणि भरपूर वेळा काय होत नाही, परंतु ज्या वेळ अन सब सरफेस फ्लो जो आपण म्हणतो पाणीच्या, पाऊस पडला ते वर येत नाही, खालून त्यांचा फ्लो होत असतो, because नदी बिलकुल जवळ आहे. तर ज्यावेळेस सब सरफेस फ्लो पाणीचा होतो तर यासारख्या बिल्डिंगमध्ये साधारणतः धोका निर्माण होतो. तर या या गोष्टी जो आहे म्हणजे ये जो ये जो सतर्कता आहे ते म्हणजे सगळे जो बिल्डर्स आणि आर्किटेक्ट्स आहे प्लॅनिंग स्टेजपासून या म्हणजे करणं गरजेचं असतो. यामुळे कुठलेही बांधकाम म्हणजे ग्राउंड प्लस वन स्ट्रक्चरचे बांधकाम करताना आपण सॉ म्हणजे सॉईल टेस्टिंग आपण करतो, ते सॉईल टेस्टिंग आपण करतो. तर या सगळ्या गोष्टी अगर केलं आहे नाही केलं आहे, म्हणजे बिल्डर आर्किटेक्ट कोण होते, या सगळ्या गोष्टीची तपास नगरपालिका करेल, नोटिसेस इश्यू करेल. बाकी अगर त्यांच्या असेल तर ते कंझ्युमर कोर्टला जाऊ शकतात.
पण सर, आता ह्या ज्या लोकांचे घर आहे यांचे बँकेतून हप्ते कट होत आहे दर महिन्याला. आता त्यांचं सर त्यांचं काय होणार?
त्या त्या विषयाबद्दल आपल्याला वय मी म्हटलं ना, आपल्या कंझ्युमर कोर्टमध्ये जाऊन त्याला क्लेम म्हटलं ना, काळे यादी टाका.
हां हां.
काळा यादी जो मेंटेन होतो only with regard to public works maintain होतो, ठीक आहे. ही एक खाजगी बिल्डिंग आहे, खाजगी आहे, तर याच्यामध्ये म्हणजे असं नाही की आज येणं काळी यादी टाकून द्या उद्या असं टाक, असं नसतं. त्याच्यामध्ये जो हे आहे अगर बिल्डरनी सतर्कता नाही दाखवली त्याच्यावर कारवाई होणार आहे. म्हणजे मी तुम्हाला म्हटलं ना की जो जो त्याला कन्स्ट्रक्शन करायला पाहिजे होता आपण एव्हिडन्स करणार, और त्याच्याप्रमाणे तुम्ही जो कॉम्पन्सेशनच्या गोष्टी म्हटलं, कॉम्पन्सेशन जो आहे ते कंझ्युमर कोर्टमध्ये जाऊन ते क्लेम करू शकता.
मी सोय करतो, प्लीज शिफ्ट व्हा.
नाही, तुमची कमिटी नेमल्या गेली की नाही, मग तुम्ही ठेवा ना तिथे हे वाक्य किंवा लोक राहायला त्यांना सोय करून द्या असं.
अहो ताई, ते ऐका, ते स्ट्रक्चर ऑडिटवाला हे वाला वेळ लागते. तुम्ही इमिडिएटली पहिला तुम्ही सगळीजण व्यक्ती शिफ्ट व्हा, लक्षात घ्या. जीवापेक्षा मोठं काहीच नाही, मला तरी एक कळतंय बघ. आज ती घटना घडली, उद्या आणखी नाही घटना घडावी ही मला एवढं वाटतंय. काहीच घटना घडू नये मला असं पण वाटतंय, पण आजची स्थिती बघून मला वाटते की काहीही कधीही काही होऊ शकते. पाऊस थांबना झालाय, कंटिन्युअस पाऊस आहे आणि काय आहे तुमचं या सलतर भागात आहे, त्यामुळे समजून घ्या. आणि ती पूर्ण खचले सध्या कधीही, आणि त्याचं लोड जास्त आहे, त्या बिल्डिंगला एवढं लोड नव्हतं. ही ती बिल्डिंग कॉर्नरची आहे, ते बिल्डिंग टिप्पल मजली आहे, ती फक्त ह्यालाच नाही घेऊन जाणार, ह्या बाजूच्या घराला पण इम्पॅक्ट नाही. एवढ्या चिरा पडतील ना, वाटतं एवढा सोपा विषय नाही. तुम्ही शांततेत विचार करा.
माननीय उपविभागीय दंडाधिकारी भुसावळ यांच्या आदेशाने भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे त्रेसष्ट अन्वये मौजे सातारे भुसावळ येथील सर्वे सर्वे नंबर अठ्ठ्याहत्तर ऑब्लिक एक ब मधील प्लॉट नंबर अडतीस पासून पन्नास मीटर अंतराच्या आत मानवी जीवितास धोका धोका निर्माण होऊ नये याकरिता खबरदारी म्हणून उपाययोजना उपाययोजना करून या परिसरात नागरिकांना येण्यास व जाण्यास सक्त मनाई करण्यात आलेली आहे. हुकुमावरून उपवि उपविभागीय दंडाधिकारी भुसावळ भाग भुसावळ.